नमस्कार, VAJ academy आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 18 जून 2024 रोजी ग्रामसेवकचा सकाळच्या शिफ्टमध्ये पेपर झाला, तर त्या पेपरचा पॅटर्न कसा होता, म्हणजे कोणत्या विषयांवर कोणत्या घटकावर प्रश्न आले होते, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy YouTube channel subscribe करा. GKचा अभ्यास करण्यासाठी प्ले स्टोअरवरून VAJ academy app download करा आणि GK e book TCS IBPS pattern विकत घ्या. तर सुरुवातीला मराठी व्याकरणामध्ये पहा कोणकोणत्या प्रकरणावर प्रश्न आले होते. तर समानार्थी शब्दावर प्रश्न विचारले होते, त्यानंतर विरुद्धार्थी शब्द विचारले होते, वाक्यांचा क्रम लावणे म्हणजे 4 वाक्य दिले होते आणि त्यांचा योग्य क्रम लावा या स्वरूपाचे ते प्रश्न होते. त्यानंतर लिंग याच्यावर प्रश्न विचारला होता, वचन या टॉपिकवर सुद्धा प्रश्न आला होता. त्यानंतर अशुद्ध शब्द ओळखा या घटकावर सुद्धा प्रश्न विचारलेले होते. आता इंग्लिश ग्रामरमध्ये क्लोज टेस्टमध्ये हे 4-5 वाक्य दिलेले असतात, त्यामध्ये रिकाम्या जागा असतात आणि मग रिकाम्या जागी कोणता शब्द येईल ते आपल्याला सांगायचं असतं. सिनॉनिम्सवर प्रश्न होते, अँटॉनिम्सवर होते. त्याच्यानंतर पॅराजंबल म्हणजे 4 वाक्य दिले होते आणि त्यांचा योग्य क्रम लावा या स्वरूपाचे ते प्रश्न होते. आता आपण इतर विषयांची माहिती पाहूयात. तर इतर विषयांमध्ये पहा, अंकगणितामध्ये बैठक व्यवस्था, या बैठक व्यवस्थेमध्ये वर्तुळाकार बैठक व्यवस्था विचारली होती आणि एक माहिती दिली होती, त्या एकाच माहितीवर 5 प्रश्न त्यांनी विचारलेले होते. तर्क व अनुमान याच्यामध्ये वेन आकृतीच्या साहाय्याने उत्तरं काढायची होती. त्याच्यानंतर शेकडेवारीवर प्रश्न विचारले होते. पदावली त्यांनी सरळ रूप द्या असं दिलं होतं, पण ते पदावलीच होत्या. त्याच्यानंतर सॉरी, माझा मुलगा लहान आहे, तो मध्येच बोलला. आता सामान्य ज्ञानमध्ये पहा, जिल्ह्याशी संबंधित प्रश्न होते. आता जिल्ह्याशी संबंधितमध्ये ना 2 ते 3 प्रश्न विचारले जात आहेत, पण जिल्ह्याशी संबंधित कोणतं, तर तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज केलेला आहे त्या जिल्ह्याशी संबंधित. समजा एखाद्या विद्यार्थ्याने परभणीमध्ये अर्ज केलेला असेल परभणी जिल्ह्यासाठी, तर परभणी जिल्ह्यावर 2 ते 3 प्रश्न येतील. एखाद्या विद्यार्थ्यानं समजा नागपूर जिल्ह्यासाठी अर्ज केलेला असेल तर तिथं नागपूर जिल्ह्यासाठी त्याला 2 ते 3 प्रश्न विचारले जात आहेत. चालू घडामोडीवर 5 ते 6 प्रश्न विचारले होते, पण हे प्रश्न ना मागील 5 ते 6 महिन्यावर आहेत, हे लक्षात असू द्या की मागील 5 ते 6 महिन्याच्या चालू घडामोडी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे आणि 5 ते 6 प्रश्न हे चालू घडामोडीवर होते. आता तांत्रिक प्रश्नामध्ये संगणकावर 5 ते 6 प्रश्न, पण हे जे संगणकावरचे 5 ते 6 प्रश्न आहेत ना ते बेसिक स्वरूपाचे, म्हणजे आपल्याला संक्षिप्त रूप दिले होतं, त्याचं विस्तीर्ण रूप काय होईल म्हणजे लॉंग फॉर्म काय होईल ते विचारलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे बेसिक जे प्रश्न होते, पेस्ट करण्यासाठी कोणती कमांड वापरतात, आपण Ctrl V वापरतो, अशा स्वरूपाचे प्रश्न. त्याच्यानंतर कृषीवर तांत्रिकमध्ये कृषीवर सर्वात जास्त प्रश्न 15 ते 16 प्रश्न हे कृषी घटकावर. पंचायत राजवर 5 ते 6 प्रश्न होते आणि पंचायत राजचे प्रश्न सोपेच होते, जसं की म्हणजे ग्रामपंचायत असेल वगैरे ह्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये निवडणूक लढवण्यासाठी कमीत कमी वय किती लागतं, तर 21 वर्ष लागतं, या स्वरूपाचे प्रश्न. आणि कृषीमध्ये ना आपल्याला हे विचारलं होतं काय, प्राण्यांचे जे जसं गीर गाईचं उगमस्थान कोणतं आहे, अशा स्वरूपाचे प्रश्न होते. त्याच्या म्हणजे एक प्रश्न असाही होता. त्याच्यानंतर आजारावर प्रश्न विचारलेले होते. म्हणजे एवढं काय असं म्हणजे मध्यम लेवलचे प्रश्न होते असं विद्यार्थ्यांचं मत आहे. त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापनावर प्रश्न होता की राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण असतात किंवा प्रमुख कोण असतात, तर भारताचे पंतप्रधान हेच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख असतात आणि राज्य आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख हे राज्याचे मुख्यमंत्री असतात. तर या स्वरूपाचा आजचा पेपर पॅटर्न होता. तर तुम्ही या स्वरूपानंच तयारी करा, म्हणजे राहिलेल्या पेपरला तुम्हाला फायदा होईल. आणि हा फक्त मी पेपर पॅटर्न सांगितलेला आहे. आता ॲक्च्युअलमध्ये आलेले काही प्रश्न 2-3 माझ्याकडे आले होते, अजून काही प्रश्न आले तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ अपलोड करेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.